त्यांना मी त्या दुसऱ्या दिवशी सुरू करा म्हणून सांगितलं. पण ते त्यांची कामं ते म्हणाले काहीतरी इथं रत्नागिरीमध्ये त्यांची बरीचशी कामं चालू आहेत आणि थोडं यायला, पण तरी सुद्धा मी लवकर जवळजवळ दररोज फोन करतो त्यांना. आमची चीफ इंजिनिअरिंग सुद्धा फोन केले त्यांना, त्यांच्याही काय अडचणी आहेत मला माहित नाही. आणि दुसरं काय झालं, हे जर हे आता स्टील स्ट्रक्चर आहे, त्याला क्रेन वगैरे वगैरे इतर हे जरा स्पेशल इक्विपमेंट त्याला लागणार. मग हा, नाही, दोन थोडंसं ह्याला जर बांधकाम
तो ए थांब रे, तो शेतकऱ्यांना काही कळत नाहीये.
सर्व सर्व
तुमचा बँगलोरवरनं कुठला प्लॅन आणताय की अजून काही शेतकऱ्यांना कळत नाही.
नाही नाही तो नाही, मी पहिला
त्यांना फक्त म्हणायचं आहे आम्हाला पाणी हवंय, हा विषय एक.
पाणी पाहिजे.
तुम्ही सांगताय ते अजून दहा वर्ष टिकलं असतं, मग तुम्ही ते ऑडिट केलं पाहिजे होतं की काय, योग्य आहे की अयोग्य आहे.
ते नको, ते नको.
तुम्ही म्हणताय ती चूक झाली की काय, ते चेक केलं पाहिजे होतं, केलं नाही. तुम्ही म्हणताय दहा वर्ष दहा वर्ष दहा वर्ष अजून ते टिक,
चूक झाली म्हणजे ते ती चूक नाही झाली, ते करायलाच नको होतो. तो अख्खा सीझन जरी गेला असता ना, शेतकऱ्यांचं काही झालं असतं तरी सुद्धा त्याचा विचार मी करायला नको होता असं मला वाटतंय.
हा नाही ऐकून घ्या. तुम्ही पुढे म्हणताय ते दहा ते पंधरा वर्ष दहा ते पंधरा वर्ष ते टिकणार म्हणत होता.
हे हे चुकीचं बोलताय तुम्ही.
काही झालं असतं मग
नाही नाही, चुकीचं
मग
तुम्हाला ठेवलं.
बोलताय.
आता केलं
तुमच्या
हो साहेब,
अरे
मूर्खपणामुळे गेलं ते.
तुम्हाला ठेवलंय कशाला?
ग्रामपंचायत ह्यो विषय
आम्ही मूर्ख आहे
नाटकं सांगू
शेतकऱ्यांचं
सांगणार त्यांच्याकडे.
नका
काही
त्याच्याबद्दल काय वाद नाही सोडा,
तुम्ही.
झालं असतं तर
हा,
लक्षात आलं का? आम्ही
तालुक्यात
म्हणजे आमच्यावर उपकार
मूर्ख आहोत,
असतं, तुम्हाला ठेवलंय कशाला?
केला का तुम्ही? केलं हे सांगताना?
आम्ही मूर्ख आहोत सांगतो
ह्यांनी
हा.
तुम्हाला.
तुम्हाला बुद्धी दिली आहे काय?
आता परत बोलू नका आम्हाला मूर्ख आहे म्हणून.
हो, तापू नका.
तुम्हाला
कोणाला तापता तुम्ही मूर्ख म्हणाव?
मग आता
शेतकऱ्यांचं काही झालं
ताप थंड घ्या आणि बोला तुम्ही.
काय म्हणताय ते?
नाही.
ओ साहेब, ओ साहेब, तुम्ही बोललाय पहिल्यांदा,
बोलता शिस्तीत बोला.
अरे हे बघा, दोन मिनिटं सांग,
स्वतः तुम्ही बोललाय, ऐकून घ्या, ऐकून घ्या, बोलायला तरी द्या ना तुम्ही.
हा, बोलताना शिस्तीत बोला.
तुम्ही कसं बोलता?
दोन मिनिटं सांगतो
तुम्ही काय सांगितलात, आपली चूक झाली, आपल्याकडनं चूक झालंय की ते हे झालंय.
शेतकऱ्यांचा पाय चढून देऊ नका तुम्ही. हा
तुम्ही
मी काय चूक झाली ते म्हटलं ऐकलं का?
हा,
मग बोलायला तरी द्या तुम्ही,
मी मी आता तुम्ही बघा, मी काय चूक झाली म्हटलं हे ऐकलं का तुम्ही? चूक
मला बोलायला द्या
शेतकऱ्यांना
काय झाली मी म्हटलं,
तुम्ही.
तापून बोलू नका, आधी तापलेला हवा.
हे बघा सगळ्यांनी ऐकलेलं आहे. चूक काय झाली की जे पडलं ना ते तसंच ठेवून त्या सीझनला मी कॉन्क्रीटचं प्लॅन करायला पाहिजे होता. मग भले तो सीझन जरी गेला असता तरी चालला असता. आता कॉन्क्रीट कॉन्क्रीटचं समजा अर्धवट का होईना झालं असतं.
हो साहेब, आता मला सांगा, सहा दिवस सहा दिवस आता ही घटना घडली.
हे बघा, आम्ही पण माणसं आहोत, आम्ही पण माणसं आहोत. तुमचे सुद्धा पोरं कुठेतरी इंजिनियर असतील, कुठेतरी काहीतरी असतील.
अहो साहेब, सहा दिवस झाले. आता सहा दिवसामध्ये तुम्ही काय केलात?
माणसात जो काम करतो ना, जो काम करतो त्याच्याकडनं चूक होते.
तुम्ही सारवा सारव साहेब करू नका. आम्ही शेतकरी आहोत, तुम्ही
सर्वसर्व मी करत नाही,
ओ साहेब, तुम्ही
क्लास वन
मी काम करतो
सांगताय ना,
अधिकारी आहात.
म्हणून बोलतोय.
ऐकून घ्या साहेब, तुम्ही क्लास वन अधिकारी आहात.
ओ साहेब, आता तुम्ही सांगताय ठीक आहे, ही तुम्ही माणसं आम्हाला कळतंय, पण लक्षात घ्या, उभं पाच दिवस आता पीक तसंच उभं आहे, त्याला काय करायचं आहे? त्याला सांगता येतंय का मला पाणी हवं म्हणून?
ते बघा, अहो हे बघा कसं आहे, मला त्याच्याबद्दल अतिशय सहानुभूती आहे, लक्षात आलं का?
तुम्ही पंप आणून द्या आणि कधी करायचा त्यावेळी करा.
मला मला पण कळतंय. बघा शेतकरी,
ग्रामपंचायती येऊन
झाले ही घटना घडल्यावर तुम्ही काय पाऊल उचलला, काय केला सांगा ना.
आता हे हे काम आहे ना, हे काम रेग्युलर काम नाही. याला हायड्रा
हो साहेब सांगा, तुम्ही आठ दिवसामध्ये पाणी देतो म्हणून सांगितलात.
याला
आठ दिवसामध्ये देतो म्हणा. तहसीलदारांना तुम्ही फोन केला आणि सांगितलं की आठ दिवसामध्ये तुम्हाला पाणी देतो. आता सहा दिवस झाले, आता दोन दिवसामध्ये पाणी मिळणार का सांगा मला?
काय होतं, काम सुरू, थोडस धीर धरा, थोडासा धीर धरा.
मग साहेब अशी बनवा बनवू नको करू.
नाही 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 साहेब, साहेब,
बनवा धीर काय?
आम्ही सुद्धा आम्ही
अहो आमचं मरण आलंय,
ओ साहेब,
सुद्धा
आमच्या शेतकऱ्यांचं मरण आलंय.
तुम्ही त्यांना मोठ्या ह्याने सांगितलात आम्ही मूर्ख नाही, पण हा मूर्खपणाच आहे तुमचा.
मूर्ख आहे म्हटलं आम्ही, मूर्ख नाही म्हटलं नाही, मूर्ख आहे.
हा मग तो मान्य करा, त्यांच्यावर कशाला ओरडताय? सांगा तुम्ही मूर्ख आहात म्हणून.
ओरडलो कुठं मी, मूर्ख आहेच म्हटलं ना, त्याच्याबद्दल काय वाद नाही सोडा.
हो, आम्ही धीर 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 धरू शकतो, झाडं धरू शकत नाही पाण्याची, समजलं ना?
फक्त हे बघा, तुम्ही हे बघा, मी पण तुमच्यातलाच एक आहे, मी काही वेगळा नाही, मी लक्षात आलं का?
अहो आमच्यातला असल्या ना तुम्ही साहेब.
मी सुद्धा कळकळीने प्रयत्न, त्यांनी सुद्धा खिलारीत मोठी मोठी कामं केली. मलाही वाटलं पटकन यंत्रसामुग्री आणतील आणि करतील, पण त्याच्यात वेळ गेलाच. ते आता आज पण तो बघून गेला की ऍक्च्युली आज मी आणतो वगैरे सुद्धा मला सांगितलं होतं त्यांनी. आम्ही किती प्रयत्न केला तरी शेवटी ती गोष्ट दोन तीन दिवस ती पुढे गेली किंवा तीन चार दिवस झाले. शेवटी काय होतं, आता पडलं त्या दिवशी आलो, इन्स्पेक्शन केलं, फोनाफोनी केली, कोण करेल कोण नाही, कोणीही काम करायला तयार नाही. कोणी असलं इमिजिएट करायला तरी तयार सांगा तुम्ही, आम्ही इमिजिएट त्याला वर्क ऑर्डर देतो. पण मातीकाम, खोदकाम किंवा असं थोडं कॉन्क्रीट टाकायचं तर ते लगेच लगेच सुरू होऊ शकतं. ते अशी कामं लवकर सुरू, तरी सुद्धा मागच्या वेळी सुरू केलं होतं, तरी मागच्या वेळी लगेच करून त्यांनी मला वाटतं दुसऱ्या किंवा
सांगतायत कुठे तो कॅप बसवायचा की काहीतरी सांगतायत.
विचारा त्यांना, तुमच्या ह्यांना विचार ना,
धारेश्वराच्या मंदिराच्या समोर
चार वर्ष झाली, चार वर्ष अजून बसला नाहीये.
माहिती आहे. देवळाच्या समोरचा तिकडे हे पडलं, गेट पडलंय ते चार वर्ष आले सांगतोय त्यांना, फोन करून करून हैराण.
कारण
झाड झरोरा वाढलं वाढलेला आहे, तो साफ करा म्हणून आता किती वेळा सांगतोय आम्ही, किती वर्ष सांगतोय.
साहेब.
आता.